नांदेडच्या नाईकनगर भागामध्ये राहणारे विक्रम दाडगे यांच्या पत्नीने त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला होता. अक्षरशः त्यांना रॉडने मारहाण केली होती आणि या घटनेचा संपूर्ण CCTV footage देखील संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये व्हायरल झाला होता. त्यानंतर विमानतळ पोलीस स्टेशनने कारवाई करत संबंधितांवर गुन्हे दाखल केले. मात्र आरोपी अद्याप फरारच आहेत आणि माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने देखील आरोपींची बेल जी आहे ती जामीन जो आहे तो नामंजूर केला आहे. आपल्यासोबत स्वतः विक्रम दाडगे यांच्या आई आहेत. काय घटना घडली होती? संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल झालेत, पण आरोपी अद्याप फरार आहेत.
हो, 5 तारखेला माझ्या मुलाची पत्नी वैष्णवी परळे आणि तिचा भाऊ तेजस परळे आणि त्यांची आई अनिता परळे आणि त्यांच्यासोबत आणखी 2 साथीदार होते, त्यांचे नावं काही मला माहीत नाहीत, पण हे असे 5-6 जण आमच्या घराकडे आले आणि वैष्णवीनं दुसऱ्याच्या घरातून गच्चीवरून प्रवेश केला आमच्या घरामध्ये आणि माझ्या मुलाला एकदम मारायला सुरुवात केली. तिचा भाऊ आला गेटमधून आणि काही विचार नाही काही नाही, एकदम मारायला सुरुवात केली. म्हणजे जसं काही ते ठरवूनच आलेले होते की आता यांना मारायचं आहे. आणि रॉडनी, कड्यानी, काठीनं बेदम माझ्या मुलाला जबर मारहाण केली त्या दिवशी.
बरं, विमानतळ पोलीस स्टेशनने आता संबंधितांवर गुन्हे दाखल केलेत. 307 देखील दाखल झाला आहे अशी माहिती कळते. आरोपी फरार.
हो, आरोपी फरार आहेत. अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना काही अटक केलेली नाही. आता का करत नाहीत हे आता ते पोलिसांनाच विचारायला पाहिजे आपण. जामीन त्यांचा नामंजूर झाला हे मला पण कळालं. कालच्या 27ला त्यांचे अटकपूर्व जामीनसाठी त्यांनी न्यायालयामध्ये अर्ज केलेला होता. तर मलाही कळालं की त्यांचा अर्ज नामंजूर झाला आणि त्यांच्यावर 307 हे कलम लावलेलं आहे. कारण माझ्या मुलाला बरंच त्यांनी जबर मारहाण केली ना, 7-7 टाके पडलेले, डोक्याला 7 टाके, पायाला 7 टाके, हात मोडलेला आहे. मग आता यावरून 307च व्हायला पाहिजे ना.
विमानतळ पोलीस स्टेशनला काय मागणी असणार आहे आता सध्या?
माझी एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर आरोपींना अटक करावी, कारण आमचा जीव सतत धोक्यातच आहे ना. अजूनही ते फरार आहेत आणि न्याय भेटावा आम्हाला. अजूनही आमच्या जीवाला धोकाच आहे त्यांच्यापासून, म्हणून लवकरात लवकर त्यांना जर अटक केली तर आम्हाला थोडासा दिलासा मिळेल.
नक्कीच. आपण विक्रम दाडगे यांच्याकडे पाहू शकतो. यांचा जो हात आहे तो अक्षरशः रॉडने मारहाण केल्यामुळे फ्रॅक्चर झाला आहे आणि डोक्यात देखील त्यांचे टाके पडलेत. आपल्यासोबत स्वतः विक्रम दाडगे आहेत. काय घटना घडली होती आणि माननीय न्यायालयाने आता त्यांचा जामीन जो आहे आरोपींचा नामंजूर केला आहे, पण आरोपी फरारच आहेत असं कळतं.
हा, आरोपी अजून फरारच आहेत. ही 5 तारखेची घटना आहे. मला आणि माझ्या आईला मारायलाच आले होते त्यांनी आणि हे सगळं प्रॉपर्टीच्यासाठीच आहे.
आणि प्रॉपर्टी नावावर करून द्यावे, हे असं त्यांच्या वैष्णवी व त्यांची आई, त्यांचे घरचे यांचं सगळ्याचं म्हणणं आहे. आणि मला खूप मारहाण केली, प्रॉपर्टी का नावावर करत नाही. आता पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि 307 हा गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला आहे. पण त्यांच्या आईला जमानत भेटलेली आहे आणि ते अजून पण ते दोघंजणं फरार आहेत, त्यांची बेल रिजेक्ट झालेली आहे.
बरं. विमानतळ पोलीस स्टेशन शोध घेत नाही असं देखील कळतं.
हा, हे कारण की जवळपास महिना व्हायला लागलेला आहे, अजून पण ते फरारच आहेत. विमानतळ पोलीस स्टेशनचे काय त्यांना काय शोधत नाहीत की काय की आता त्यांचं त्यांनाच माहीत. पण आम्ही एक दोनदा विचारपूस केली असता तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हुडकायलोच असं म्हणणं चालू आहे. आणि ते मला असं वाटतं की ते घरीच आहेत त्यांच्या, म्हणजे गल्लीत बी त्यांचे 2-3 घरं आहेत, त्यांच्या मावशीचे, त्यांच्या काकाचं घर आहे, अजून दुसरे नातेवाईक आहेत असे फॅमिली फ्रेंडवाले, त्यांच्या घरी आहे ती ना. आणि शोध घेतला तर सापडेल ते, पण हे काय मला काय दिसत नाही यांचं कामावरून पोलिसांच्या.
शोध घेतला तर सापडतं. आपण पाहू शकतो की विक्रम दाडगे यांच्या पत्नीने त्यांच्यावर जोरदार जीवघेणा हल्ला केला होता आणि या घटनेचा संपूर्ण CCTV footage जे आहे ते नांदेड जिल्ह्यामध्ये व्हायरल झाला होता आणि संबंधितांवर विमानतळ पोलीस स्टेशनने तात्काळ गुन्हे देखील दाखल केले. पण आरोपी सध्या फरार असल्यामुळे दाडगे कुटुंबियांना न्याय मिळाला नाही अशी आणि न्याय द्यावा विमानतळ पोलीस स्टेशनने अशी मागणी आता दाडगे कुटुंब करताना पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.